पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शाळेत इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून पडून एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. जिन्याच्या रेलिंगवर घसरगुंडी खेळताना ही दुर्दैवी घटना घडली, अशी माहिती प्रत्यक्षदर्शी विद्यार्थ्यांनी पोलिसांना दिली आहे. सार्थक कांबळे असं मृत पावलेल्या विद्यार्थ्याचं नाव होतं. काळेवाडीत राहणारा सार्थक हुतात्मा चाफेकर विद्या मंदिर शाळेत आठवीच्या वर्गात होता. साधारण 10च्या सुमारास सार्थक तिसऱ्या मजल्याच्या पायऱ्यांवरील लोखंडी रेलिंगवर खेळत होता. पण रेलिंगवर घसरगुंडी खेळणं धोकादायक होतं. त्याची कल्पना असल्यानं एका मित्राने तू इथं खेळू नकोस, खाली पडशील, तुला लागेल असं म्हणत रेलिंगवरून खाली उतरण्याचा सल्ला दिला. मात्र त्याने तो ऐकला नाही. तो त्याच्याच धुंदीत होता. मात्र अचानकपणे त्याचा तोल गेला आणि तो थेट तळमजल्याच्या डक्टमध्ये पडला, अशी माहिती सार्थकच्या मित्रांनी दिल्याचं पोलिसांनी सांगितलं. या अपघातात सार्थकला जोराचा मार लागला. तातडीनं त्याला रुग्णालयात हलवण्यात आलं, पण दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. चिंचवड पोलीस या प्रकरणी अधिकचा तपास करत आहेत. घटनेची पालिका चौकशी करणार. शाळेवर कठोर कारवाई करा, माझा मुलगा मला परत द्या, अशी मागणी सार्थकच्या वडिलांनी केली. तर घडलेल्या घटनेची पालिकेकडून चौकशी केली जाणार आहे. यासाठी उच्चस्तरीय समिती नेमण्यात आल्याची माहिती पालिकेच्या शिक्षण विभागाने दिली आहे. माझा मुलगा परत द्या, वडिलांचा आक्रोश. सार्थकला याच वर्षी पिंपरीतील शाळेत शिक्षणासाठी घातलं होतं. यापूर्वी तो काळेवाडीतील शाळेत शिकायचा. माझा मुलगा मला आहे तसा परत द्या, असा आक्रोश सार्थकच्या वडिलांनी केलाय. ते म्हणाले की माझा मुलगा सकाळी मला सांगून शाळेत आला. शाळेत येताना काळजी घ्या आणि नीट कामावर जा असं म्हणाला. मात्र काही वेळातच मला फोन आला आणि दवाखान्यात यायला सांगितलं. सार्थकला दुखापत झाल्याचं सांगितलं, मात्र सार्थकचा मृत्यू झाला होता. शाळेवर कठोर कारवाई करा आणि माझा मुलगा जसा सकाळी शाळेत आला होता तसाच परत करा, अशी मागणी वडिलांनी केली आहे. सार्थकचा अपघाती मृत्यू झाला. सकाळी घरी आई वडिलांशी झालेला संवाद शेवटचा ठरला. त्याच्या अचानक जाण्याने कांबळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. घरातलं हसतं खेळतं मूल गेल्याने सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. शाळा प्रशासनाकडून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी जिन्याच्या ग्रिलला सुरक्षा जाळी बसवली नाही, त्यामुळे सार्थक कांबळे याचा मृत्यू झाल्याचा आरोप मृत मुलाच्या नातेवाईकांनी केलाय.
राकेश सपकाळे, मी इथंच काळेवाडीला राहिलं आहे. सकाळी मला 10 वाजता फोन आला घरातून की असं असं झालेलं आहे, शाळेवरती जाऊन चेक करा तिथं काय झालं आहे काय नाही पोराचं. मी आल्यानंतर इथं चौकशी केली असता बघितलं की इथं शिक्षकांना विचारलं, वॉचमॅन काका वगैरे होते त्यांना विचारलं की इथं काय प्रकार घडला आहे, तर त्यांनी सांगितलं की पोरगा पायऱ्यांवरून पडून त्याचा जीव गेलेला आहे. मी तरी चौकशी करता जायला बघायला मी वरती जाऊन बघितलं. वरती गेल्यानंतर पोरांना विचारलं तिथं की काय प्रकार घडला आहे विद्यार्थ्याला, तर विद्यार्थ्यांनी सांगितलं की तिसऱ्या मजल्यावरून पोरगा खाली पडला आहे. मग खाली पडल्यानंतर मी आल्यानंतर खाली चेक केलं की रक्त वगैरे कुठं काय पडलं आहे किंवा काय, तर रक्त पडताना बघितलं काय आम्ही ते तिथं काय दिसलं नाही. तिथं जिथं दिसलं तिथं त्यांनी सांगितलं की असं असं आहे, तिथं जाऊ नका.
तिथं गेल्यानंतर आम्ही YCMला गेलो. YCMला गेल्यानंतर तिथं बॉडी पोस्टमॉर्टमला नेली होती. पंचनामा केला नाही, काही केला नाही. त्याच्या अगोदर बॉडी पंचनाम्याला गेलेली तिथं. तर आम्हाला आमचं एकच असं म्हणणं आहे की शाळेमध्ये पहिलं तर गोष्ट सेफ्टी केली पाहिजे त्यांनी. आज एखादा जीव गेला आहे, उद्या दुसऱ्याचा जाईल. त्यांनी एकतर लक्ष दिलं पाहिजे. लक्ष दिल्यानंतर त्यांनी कळवलं पाहिजे. इथं बाजूला 5 मिनिटाच्या अंतरावर पोलीस चौकी, त्यांना त्यांनी कळवलं पाहिजे होतं की असा असा प्रकार घडला आहे. आम्ही इथं आल्यानंतर त्यांना कळालं की असा असा प्रकार घडला आहे, तेव्हा त्यांनी पोलीस प्रोटेक्शन मागवलं आहे, सगळं केलेलं आहे.
धक्कादायक बाब म्हणजे ही घटना घडल्यानंतर शाळेतील शिक्षकांनी तेथून पळ काढल्याचं प्रत्यक्षदर्शी लोकांनी सांगितलं. तसेच शाळा प्रशासनावर कारवाई करण्याची मागणी मृत मुलाच्या नातेवाईकांनी केली आहे. सार्थक याच्या अचानक जाण्याने त्याच्या आई वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पुढील तपास चिंचवड पोलीस करत आहेत. सध्या मुलं सोशल मीडियावर जे स्टंट पाहतात ते स्टंट करत असतात. सोशल मीडिया पाहून करामती केल्याने मृत्यू झाल्याच्या अनेक घटना आतापर्यंत समोर आल्या आहेत. त्यामुळे आता या मुलांकडे पालकांनी आणि शाळेतील शिक्षकांनी डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवण्याची गरज आहे.